कैलासवासी श्रीयुत सदाशिवराव mandlik आणि कैलासवासी श्रीयुत बाबासाहेब कुपेकर यांच्या समाजकारणाचा वारसा चालवताना हसन मुश्रीफ यांनी कधीच मागं वळून बघितलं नाही. शिक्षण, आरोग्य असो वा रस्ते, पाणी यासारख्या पायाभूत सुविधा, दलित वस्ती सुधारणा, स्मशानभूमी सुधारणा, स्वतःचं घर नसणाऱ्या व्यक्तींसाठी महाआवास योजनेअंतर्गत घर मिळवून देणे, अशा अनेक कामांद्वारे मुश्रीफ साहेब हे कागल गडहिंग्लज उत्तूर या आपल्या मतदारसंघामध्ये चौफेर कार्यरत असतात. सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखान्याद्वारे सेनापती कापशीच्या चिकोत्रा खोऱ्यात मुश्रीफ साहेबांनी कृषी औद्योगिक क्रांतीच आणली आहे. जलजीवन मिशन राबवून मतदारसंघामधील पाण्याचा प्रश्न सोडवण्यात मुश्रीफ साहेब यशस्वी झाले आहेत. उत्तूर येथील पाझर तलाव, आंबे ओहोळ प्रकल्प, अनेक लघु आणि मध्यम पाटबंधारे साहेबांच्या कष्टामधून मतदारसंघामध्ये आलेले आहेत.